आमच्याजवळ खूप योजना आहेत. महाराष्ट्र वाचवणं हेच महाराष्ट्राच्या जनतेचं पहिलं कर्तव्य बनतं. आम्ही तीच भूमिका घेऊन जनतेसमोर जाणार आहोत. महाराष्ट्राला गुजरातला कसं विकलं हे महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे. गुजरातच्या दोन जे लोक दिल्लीमध्ये बसलेले आहेत, अमित शहा आणि मोदी, यांनी महाराष्ट्राला ATM कसं बनवलं आणि महाराष्ट्र कसं लुटला जातो आहे, हे एवढ्याच गोष्टी आम्हाला लोकांमध्ये न्यायच्या आहेत. आम्हाला प्रलोभन द्यायचीच नाही लोकांना. आणि महाराष्ट्रातला व्यक्ती, लोक हे जागरूक आहेत. तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातला शेतकरी असेल, तरुण असेल, गरीब असेल, महिला असतील, या महाराष्ट्राच्या बाजूने आहे, या महाराष्ट्र द्रोह्यांच्या बाजूने नाही आहे. म्हणून आम्हाला काही प्रलोभन द्यायचं नाही. हे यंदा हारण्याची भीती सुरू झालेली आहे. यांच्या कॅबिनेटमध्ये काय काय चर्चा होतं तुम्हाला माहिती पडत असेल, आम्हाला माहिती पडतं. ते तर आता म्हणतात की काही करा पण आपण निवडून येत नाही. हे आता कॅबिनेटमध्ये चर्चा चालते या सरकारमध्ये. त्यांना माहिती आहे, रिपोर्ट त्यांनाही आला, लोकांचा कौल त्यांना लक्षात आला, पण मरता क्या नाही करता अशी ही परिस्थिती या सरकारची आहे. त्यामुळे यांनी दिलेले प्रलोभन आम्हाला देण्याची गरज नाही. महाराष्ट्राची जनता जागृत आहे.